सेलू शहरातील रहिवासी संतोष प्रकाश पवार, वय 23 वर्षे, हे मागील अडीच महिन्यापासून बेपत्ता होते. त्यांचा मृतदेह डिग्रसवाडी शिवारातील खदानीतून लोखंडी जाळीत दगड ठेवलेल्या अवस्थेत 14 जानेवारी रोजी पोलिसांनी बाहेर काढला. या प्रकरणाचा सीआयडी मार्फत तपास करून दोषींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. मयत संतोष पवार याच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी संतोष पवार याच्या आई धोंडाबाई प्रकाश पवार यांनी आज शनिवारी 25 जानेवारी रोजी दुपार 4 वाजेच्या सुमारास परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे.
आमच्या मुलाला घरून नेलं, 8 जण होते, त्यांनी घरून नेलं. तिकडं काय केलं काय नाही, त्याला पाण्यामध्ये टाकलं, बांधून टाकलं त्याला जाळीमध्ये आणि पाण्यामध्ये त्याची बॉडी टाकली मधी, बॉडीमध्ये, याच्यामध्ये, पाण्यामध्ये त्याला टाकलं. आणि अडीच महिने आम्हाला फिरवलं, संघ होते ते फिरायला, बोलायला बी इकडं गेलं इकडं गेलं, टेशन टेशन फिरवलं आम्हाला. त्यांनी काय म्हणलं नाही काय नाही, इथून नेलं त्याला घरून गावामध्ये तिकडं.